नांदेड भोई समाजातील अल्पवयीन मुलीवर दुष्कर्म करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करा, भोई समाज समन्वय समितीची मागणी.
मी पांडुरंग माधव गलपवाड, अखिल भारतीय भोई समाज सेवा संघ प्रदेशाध्यक्ष व इथले आमच्या जिल्ह्यातील सर्व भोई समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आज कुदळा येथे जे अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला त्या आरोपीला तत्काळ अटक करावे आणि 376 प्रमाण गुन्हा पुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी माननीय कलेक्टर साहेब यांना मी सर्व भोई समाजाच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीनं आम्ही निवेदन आज दिलेलं आहे. SP साहेबांनाही भेटणार आहोत आणि जर समजा त्यामध्ये उमरी पोलीस स्टेशन यांनी हयगय केल्यास, आरोपीला अटक नाही केल्यास महाराष्ट्रामध्ये सगळं भोई समाजाच्या वतीनं जनआंदोलन छेडण्यात येईल. याचे परिणाम शासनावर राहील जबाबदारी. त्यांना आरोपी मोकार फिरत आहे आणि त्यांना तत्काळ अटक करावं हा आमची मागणी आहे.
बरं.